देऊळगाव मही नॅशनल हायवे, या नॅशनल हायवेवर उभे आहे. पहा, हे गांजर गवत कमीत कमी, हे गांजर गवत इथं दाखव. हे गांजर गवत माझ्या कमरा इतकं झालं. पहा, एवढं गांजर गवत या कमरा इतकं झालं. हे पहा, याला एवढा काटे, हे काटे, बाबळीचे काटे, तरी बी या रोडवाल्याला आता हे रोडकर साफसफाई आहे का ग्रामपंचायतकडे, हेच मला माहीत नाही. जर रोडवाल्याकडे साफसफाई असेल तर ग्रामपंचायतला त्याला मागणी करावी की बा हे साफसफाई कर. इथं पहा, हे रोडनं किती गवत निर्माण झालं, साफसफाई नाही. 15 ऑगस्ट येऊ राहिला, आरोग्य लोकांचं धोक्यात येऊ राहिलं. इथून तिथून सगळं जसं तसंच एवढाला गांजर गवत आहे, लवकरात लवकर साफ करावी. यासाठी 13 ऑगस्टला आपलं उपोषण आहे. हे जर साफ नाही केलं तर मी 13 ऑगस्टला उपोषणाला बसणार आहे. हे पहा, केवढाला झालं हे गवत. बायो हायवे इथून तिथून आहे. लोकायला जीवासाठी खेळावं लागते. पूर्ण रोड हे पाय केवढाला आहे, केवढाला हे झालं याच्यामध्ये मरणाचं. तुम्हाला वाटत असेल आम्ही जंगलात उभे काय का, तर जंगला गिंगलात काही उभे नाही आहे. नॅशनल चिखली देऊळगाव राजा हायवेवर उभे आहे. आणि हायवेवर पहा केवढाले झाडे झाले, एवढाले झाडं झाले हायवेवर. आपली देऊळगाव महीची ग्रामपंचायतला हे दिसत नाही का? हे रोडवाल्या लोकायला सांगावं की बा हे हायवेवर एवढं झाडं उरायले, जंगलात नाही, हायवेवर. म्हणजे इथं एखादं उत्पन्न घ्यावं, एखाद्या शेतकऱ्यानं, ज्याला शेती नाही, त्या शेतकऱ्यांना एखादा उत्पन्न घ्यावं अशी परिस्थिती उरायली. उन्हाळ्यामध्ये हे जे माती दिसते, ही माती, हे बाई माती, ही माती असे टुरकं वाहतात, एसट्या वाहतात आणि ही माती त्या मोटरसायकलवाल्याच्या डोळ्यावर जाते, लोकांचे अपघात होते. एवढं यंत्रणा बोगस पद्धतीने देऊळगावमध्ये काम करत आहे. गावात कुठं स्वच्छता नाही. अरे, रोडवर जर स्वच्छता नाही या मेन गावामध्ये, हे लोक पैदल चालू राहिले. हायवे, या हायवेवर आम्ही उभे. का आता कसं जीवन जगायचं? आता एसटी गेली, या लोकांना खांदाना डोळ्यावर. तरी माझी हात जोडून विनंती आहे कचाले साहेबांना, मी त्यांना 10 फोन केले, त्यांनी काही फोन उचलले नाही. तरी ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना फोन करावे आणि या संपूर्ण रोड साफसफाई 15 ऑगस्टच्या आत करावा, हीच एक विनंती.